मी इंग्रजीत बोलतोय आम्ही दोघं. ओ बाई, Ram Ram.
What is your name?
I am ladies.
Susha, बाईनं तोंडावून हात फिरवला का तुझ्या?
ओ माया केली, माया केली.
हा,
काय म्हणू नको तू?
मी काय म्हणत नाही, इथं खाली बसतो.
ओ बाई,
हा बाई, भांगारवाला आलाय, भांगारवाला.
काय बोललो म्हणले, नरड्यात गुडघ्यात का पाय घालीन?
लगा ए करंट लागलेलं केसाच्या, समधी केस उभं राहिली. लगा बाईला जरा नीट आवाज दे की.
मग नीटच मारतोय की.
आवाज दिला का बाईला ओळखू येईना. वजन पडलं पाहिजे, वजन.
ओ बाई, वजन पडलं पाहिजे.
हा,
वजन पडण्यासाठी काय केलं पाहिजे?
पांडूला बोकांडी की.
म्हणजे माझं वजन पडेल का मी मरल?
अरे वजन पडलं पाहिजे, वजनात वजनात
असं दररोज एक नवरदेव बोकांडी घेतल्यामुळं तर माझं वजन वाढलं.
आवाज दे.
ओ बाय,
हा बाई, मी तुझा नवरा आहे.
नवरा आहे. असं तू म्हण. अरे मग मी म्हणतो की मी म्हणतो ओ बाय, ती म्हणते कोण, आणि तू लगेच म्हण मी तुझा नवरा आहे. असं तू म्हण रे. मी जातो पार्टी घेऊन तुळजापूरला, तू हो नवरा.
अरे अजून एकदा, अजून एकदा आवाज दे. काय म्हणते बघू बाई.
ओ बाई, हा नवरा.
ए सुशा,
लय जण मारायला लागले त्या.
सुशा, बाईला नुसता आवाज दे, काय म्हणते बघू.
हो मार मार. ओ बाई,
बाई यस्कर आलाय, भाकर तुकडा देऊन लाव माघारी.
किती आबरू खायला यायला का? थांब. ओ बाई,
आईला बाई आली ना का सुशा?
हो
का बाई लय चांगली दिसते. सुशा, एक काम कर, बाई छान आहे.
हो, काय करू? बाई लय चांगली आहे.
हा बाई चांगली आहे.
मिरजपशी
अरे बाई चांगली आहे.
चांगली आहे.
बाईला माझा मोठीपणा वाढवून सांग.
म्हणजे बाईला तुझा मोठीपणा सांगायचा.
बाईला म्हणाव ही लय मोठा माणूस आहे,
लय मोठा माणूस आहे
मंत्री संत्री दुकानात उदार सामान नेतात म्हणाव माझ्या.
तो. का तू काल दाढी केलेले पैसे दिले का?
लागला का खरं बोलायला? बाईला नुसतं सांगायचं.
म्हणजे उगा उगा
बाईला म्हणाव वीस पंचवीस रेल्वे घरात लावून आहे त्या
खेळण्याचा धंदा बंद केल्यापासून.
खेळण्याचा धंदा बंद केल्यापासून.
मग रेल्वे काय घरात लावते ते रे?
अरे वजन सांगायला काय करतो?
वजन तुझं पेट पडू दे की असं रेल्वे घरात असते ना रे?
बाईला म्हणायचं ही काय साधा माणूस आहे का?
साधा माणूस आहे का?
सकाळ सकाळ संडासला जर चालला हेलिकॉप्टर घेऊन जातोय म्हणाव,
संडासला जर चालला हेलिकॉप्टर आणि पंख्यावर बसतोय आणि सगळ्या गावावर हाकतोय.
घेऊन जातोय संडासला.
धरा धरा धरा. काय ह्याचा मोठीपणा सांगायला लागलाय. संडासला चालला तर हेलिकॉप्टर घेऊन जातोय.
अरे मोठेपणा सांग म्हणलं तुला माझा.
तुझा मोठेपणा पेटू दिला का?
संडासला कोणी हेलिकॉप्टर येतंय का?
पंख्यावर का तुझं म्हातार बसतंय काय मग?
काय तर बोलतोय माझा मोठेपणा आज नसतंय माझी. मी बोलतो बाईला, मी बाईला बोलत असतो ना, तू मध्ये काय बोलायचं नाही, नाहीतर तुझा मोठेपणा सांगत नाही.
बर बाईला बोल, बाईला बोल. हे जागा इथं बसू का खाली? माझा मोठेपणा सांग तेवढा.
लगेच सांगतो, तू का बस खाली माती उकरून बस.
हा इथं बसू का? हा माझी कुत्रे जाऊ लागला.
अरे बाई बी बिहून पळून जाईल तुला. ओ बाई राम राम.
तुषा तेवढं माझं मोहनताई नाही तर तू विसरशील, माझं विसरशील, तुझं सांगशील.
हो ए तुझा सांगतो. हा नाही नाही तुझं पहिल्यांदा सांगतो मग माझं लास्टला सांगतो.
हा सुशा,
आणि बाय हो अरे तुझं सांगतो म्हणतोय तर. हो बाय
सुशा माझी तुझं विसरशील रे.
हा म्हणजे तुझं सांगायचं इसरल का?
तुला कसा इसरायची सवय आहे म्हणून ध्यान करून द्यायला लागलो या.
बर बर बस झालं, आता ध्यान करायचं.
हा सुशा
ओ बाय मी नुसतं बाय म्हणतोय, माग काय माग काय गुरावर ठेवलंय काय तुला?
नाही नाही नाही
का टेपचे बट नाही दे सारखा कुठं काय लागा. बस जरा शांत. Bye O bye Ram Ram.
What is your name?
आयो काय म्हणले रे बाई, वाटीत काला कुस करून खावा.
बाय इंग्रजी बोलली, बाय इंग्रजी बोलली.
हा तुला इंग्लिश येतंय काय?
हो मागायला म्हणलं नाही काय फॉरेनला गेलते काय?
मी जवळ जवळच आहे बाई.
शा
बर बर बोल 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 बोल. माझा मोठीपणा माझा सांग.
ऐक तू काय मध्ये वचा वचा करू नको बाई, मी इंग्रजीत बोलतोय आम्ही दोघं. ओ बाई Ram Ram.
What is your name?
I am ladies.
तुषा बाईनं तोंडावून हात फिरवला का तुझ्या?
ओ माया केली, माया केली.
हा
हो बायला म्हणलं बाई राम राम.
बाई लांब लांब.
लांब लांब नवा राम राम.
हा राम राम.
बाय म्हणली वाटीची वर रे.
वाटीची वर नियम.
मी बायला सांगितलं माझा मोठीपणा.
हा I am ladies.
I am ladies. Ladies काय बी ना आबरूच आहे रे. Ladies ladies हो मोठ्या फॅक्टरीचा मालक.
Ladies ladies म्हणजे काय रे?
ए शा
आईला तुला माझा मोठीपणा सांग म्हणला तर एकट्याला मोठीपणा सांगितलाय.
माझे मी एकट्याचं सांगलं.
सर इकडे बघलेला
हा मी इकडे जाय अंतर.
स्वतः आपण जातीने गेल्याशिवाय भागत नाही. ओ बाई नमस्कार.
What is your name?
Bye I my double ladies.
मोठा तिकडे जावा.
बाई मारती घे कसं घ्या तोंडाच्या.
तिकडे जावा.
मग मी एकट्यानंच मार खायचं तिकीट काढलंय काय?
ओ बाई लेडीज म्हणजे काय हो?
हा बाई.
मी नाही.
नाही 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 बाय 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 डबल कोण म्हणलंय ती लेडीज.
आणि सिंगल म्हणल्यावर
फॅक्टरीचा मालक
आणि डबल म्हणलं की लेडीज.
लेडीज. विचार बाईला. धरू नका वर दरादरी करायची नसती कशाला बाय.
सुशा बाईला म्हणा,
हो ड्युटीवर पडेल ती. काय
बाईला म्हणा तुम्ही एकटं जाऊ का, अजून कोण आहे ती माग तुमच्या?
हो बाई, तुमची जागरणाची पार्टी आहे? हा हो ना, मला इंग्रजी कळत नाही हो.
हो ना.
तुम्ही किती बहिणी आहो म्हणाव.
आहे का बाया तुम्हाला बहिणी बाळा तुमच्या पार्टीत कलावंत वगैरे?
हो ऐक की. हो ऐक की.
तुमच्या बहिणी काढा बाहेर.
हा
बाई,
आव घरात न बोलव.
मग असं म्हणा की हो.
मग आता काय घरात जावं का आम्ही आतमध्ये?
तुम्ही किती बहिणी आहो बाई?
आम्ही तिघी.
कुठं आहे त्या? आयो ही बहिणू बाई काय? सुशा ही बहिणी आहे त्या काय?
हो आता मला तर दिसायला लागले वेगळं. काय लागा रूप देव, काय देवानं रूप घडवलं यांचं, काय देवानं गोर काय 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 बनवले रे.
हा नाही आणि काय लॉकडाऊन यांच्यामुळेच पाडलं होतं, ह्यांना घडावायला टाइम जातोय म्हणून.
मग काय रूप किती देवाने सुंदर घडवलं.
पण थोडा फॉल्ट केला देवानं, बहुतेक लाईट गेली असेल.
काय झालं
ह्या दोघाला लागा दाढी मिशा नाही, हिला कशी फुटली रे?
ते बापावर पडली रे, बापावर पडले असेल.
असं आहे काय?
हा
आयला काय रूपवान घडवलंय पण लागा,
काय देवाने सुंदर घडवलंय. हिला हिला कुणी घडवलं?
लय रूपवान घडवलंय ब्रह्मदेवानं.
हिला घडवलं ब्रह्मदेवाने.
ब्रह्मदेवानं इसण्यानं, आपल्या विष्णू देवानं,
हिला घडवलं कुठल्या काहीच नाही ना
विष्णू देवानं, हा ब्रह्मदेवानं, विष्णू देवानं, पांडू गॅसवाल्यानं.
विष्णू देवानं. हिला घडवलं असेल, हिला घडवलं असेल आणि हिला घडवलं असेल.
लका माझ्या का जेव्हा घालायला गेल थोडी रे.
नाही नाही, तुम्ही घरी इशित असल्यामुळं तसं काय करता असेल.
असं होईल.
जरा तोंडावळा शेप दिसतो या.
नाही चांगलं आहे.
नाव विचार, नाव विचार, नाव विचार.
तूच विचार जाण त्या पानानं.
नाही नाही
तो नवर देऊ लागलं घरी असं असं करतोय.
नाव विचार.
तू विचार, तू विचार त्या पानानं ये.
अरे नाव विचार रे.
मला नको, मला बारक बघून मारते ती.
नाही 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 तू नाही मारत नाही. ओय, तुला काय करते ते?
ओ बाय, बारक बघून मारते ती.
गावच्या गाव बोलवायचं आपण,
गावच्या गाव बोलवायचं आणि मार खाऊन घ्यायचा म्हणा.
आपल्याला सवय आहे.
ओ बाय, तुम्ही सगळ्या बहिणी
हा सख्या बहिणी.
सख्या बहिणी.
एका आईच्या,
हा
तुम्ही तिघी बहिणी,
अरे एकच आहे आणि एकच बाप.
तसंच आमचं पण आहे.
कसं
आम्ही पण चौघ भाऊ आहोत.
हो.
कुठं आहे काढ बाहेर
कुठं आहे तर काढ बाहेर, गुतून बसले तर.
विसरला काय?
ए, ए, काय काढ म्हणते रे?
अरे बाबा
काढू काय काय काढ म्हणतोय ते
गप गपले ना सकाळपरी जाताना जाताना अमृतुल्य हॉटेल सोडलं मग तुला कापड काढून गावाकडे नेतो.
जात ना. हा तरी थंडीला मिळाला पाहिजे आईला. हा
तुम्ही तिघी बहिणी का?
हा ते घे.
हाय ना. तुमचे नाव काय काय ते का?
नाव सांगायची पंती
हा तुझा पंत्या कुठं आहे?
मेला.
ए, कुठली पण कुठली पण ते बर
ही काय होती पांढरी शिपट?
पंती
हा हा
पण ती
मेणबत्ती.
ही ही मेणबत्ती पाच रुपयाची.
हा ए
एक बार लावली की चार वाजता जळती.
बरोबर आहे. रातभर काय म्हणजे हेच नाही.
हा ही मेणबत्ती
ए, ए, असं कर, मेणबत्ती कोण आहे
पण ती मेणबत्ती
ही काय कारण
तिला अंधारात घेऊन ये, पेटवून बघतो घे.
म्हणजे उजेड पडतोय का?
उजेड पडला का नाही, पडला का नाही
ही मेणबत्ती आणि हबरबत्ती.
मेणबत्ती अगरबत्ती.
आईला काय द्याव नाव उठली का तुमच्या आई बापानं?
तरीच तरीच म्हणलं आल्यापासून वास का उठलाय?
हा बरोबर आहे. आम्ही गु खाल्लंय.
हा
नाही नाही, तिकडे नाही का बोळात नाही का इकडे पळाय तर येते.
ही पंती, ही मेणबत्ती आणि हिचं नाव आहे अगरबत्ती.
हा बरोबर आहे.
आम्ही पण चौघ भाव आहोत.
चौ भाऊ
हो हो
हा दोन गॅस मध्ये कामाला तर दोन वाघ्या मुळीच करते.
कुठे ते? असं होई.
हा एक दोन तीन आणि चार.
बरं कुठं? बरं तुमची नाव?
आमची नाव मी मोठा हैबती,
हा वा वा हैबती
ह्याचं नाव आहे महिपती.
मैपती आणि त्याच
हा
ए, असं कर, खरंच बाया चांगल्या आहे त्या बायला वजन वाढणं पैसे घे.
हा मगा वाढवून सांगितले आणि सांगतो की काळजी करू नको,
हा तसंच कर, बायला म्हणावा मोठा माणूस आहे, नाव चांगलं सांग, ध्यानात राहावं बाईच्या, बाईच्या ध्यानात राहिलं.
सांगतो काळजी करू नको. कायमच बाईच्या तोंडात नाव राहावं.
हो हो नीट सांग.
हा काळजी करू नको.
बरं हैबती मैपती काय अरे का
मी मोठा हैबती, ह्याचं नाव आहे महिपती. ही तीन नंबर, हे ही तीन नंबर, ह्याचं नाव आहे रगतपिती.
नाव काय आहे?
मला बघ
आपलं रघुपती रघुपती. ए तिकडे काय आहे?
बायला हात दाखवतोय रगत किती नाही म्हणून.
रघुपती रघुपती.
रघुपती बन गेला का बायच्या जीवाला काय वाटलं असेल?
हा ए इकडे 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 उभार, इकडे उभार. तो पण मार खाशील आणि मला पण खाऊ घालशील.
लगा रगत किती म्हणल्यावर बायच्या जीवाला.
अरे रघुपती म्हणलं मी मोठा हैबती,
हा
हैबती मैपती रघुपती.
महिपती, रघुपती. कसा बसलाय बिगर सोंडाचा गणपती, लावा तुमची उदबत्ती.
कशाला उदबत्ती राहतील का? हा चांगला मग उदबत्ती लावा.
हो बाय, तुम्हाला देवाचं गाणं फिन येतंय का?
हा लय येते
हा येतंय का? पण आमचा हा पण लय मोठा कलाकार आहे.
येते. हा लय मोठं सिंगर आहे ती.
हा लय मोठा सिंगर आहे.
हा
ए गेल्या वर्षी तुळजापुरातलं आपलं गाणं सांग रे.
हा सगळ्या बायाच्या अंगात यायला लागले.
हो हो सांग सांग.
बाई लय आवाज लांब लांब पुतळ्याच्या आवाजाचा फोटो काढून नेल्यात.
जिकडे तिकडे फोटो जायचे तुम्हाला दोघांचे.
आवाजाचं पुट असते रे.
मग हा कॅशिट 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 तुम्हाला ऐकायचं आहे?
बरं मग हा
लाव रे सुर.
गाणं ऐकायचं
हा
सगळे इकडच्या साईडला या. माईक दे इकडं, हातात धरून
सगळी टेजच्या साईडला, तू टेज स्टेजवर उभा तेवढा एकटाच का टेज खाली शिराव आम्ही.
इकडे या. काय झालं, बंद पडला काय माईक? हॅलो, हा उभा राहा, वळीत उभं राहा, वळीत उभं राहा.
त्याचं बी नियोजन झालं या. हा काय भात भेटत नाही का खायला?
कुठे गेली? नाही ना, वळीत उभं राहा,
इकडे लाईन लावा,
लाईन लावा.
जाऊ द्या अमृतुल्य पुतूर.
हा हात जोडा,
हा
जोडला का हात?
जोडलं आणि माग कुचा म्हणाव,
पाय पुढं करा. पुसतंय काय माग? ए बर, गाणं म्हणायचंय म्हणणार
गाणं म्हणून दाखवू. हा हा
बाय. कोणाचं गाणं म्हणायचं? देवाचं म्हणायचं का हिंदी म्हणायचं गाणं?
तुझ्या आईचं म्हण,
तुमचा बाप मोकळा सोडा तिकडे. खंडोबा नाही बाबा म्हणते.
एक काम कर, महादेवाचं म्हण, महादेवाचं.
हा महादेवाचं गाणं म्हणतो,
हा एक तर आपण वाण्या माणसाच्या घरला आलेला असतो.
बरोबर आहे.
हा हे महादेवाचं गाणं म्हण,
सुंदर असं महादेवाचं गाणं.
सुंदर सुंदर म्हण.
आवाज
नरड नरड्यात खराटा फिरवून घे जरा,
काय झालं?
घाण अडकली असेल.
नाही सूर लागतोय का बघतोय रे.
लागतोय लागतोय म्हण म्हण.
म्हणू सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला.
वा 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 वा. सदाशिव शंकर गोसावी झाला म्हणजे यांनी भक्त चांगुणाची कथा लावली. हे छान छान.
अरे पोथी पुराणातलं काय पण विचार.
हा येतोय काय
हो ले, दररोज पोथी मागे धरत असतो आणि गावात फिरत असतो.
पोती माग धरून?
हा हा मग काय, कुठं काय गाणं येऊ उगाच कशाला काय.
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला आणि चांगुनीच्या वाडीला आला.
बर छान छान. आता कथा चांगली लावली, ऐकत बसा बर का.
आणि चांगुनीच्या वाडीला येऊन चांगुनीला काय म्हणायला माहितीये का?
हा काय म्हणला,
किशा
काय म्हणला हो सुजात महाराज?
सांगू?
हा नाही नाही
मारायचं नाही पण
ಎಂತ?
लगा काय त्या कोंबडीच्या वरच करायला लागला.
एक तर मी तर म्हणतो, नाही तर कोणी तर म्हणा. चांगुनीच्या वाडीला येऊन चांगुनीला काय म्हणायला माहितीये का?
काय म्हणाला हा?
यंता पुजारी
यंता शाहीनोड माझ्या यल्लमाची आरती सुरू झाली. चांगुणाच्या वाड्यात जाऊन असलं शंकर गाणी म्हणतोय काय? इकडे इकडे त्या बॉक्सच्या इकडून इकडे
शंकराचं
लगा काय गाणी म्हणायला लागलाय? तुला जमत नाही मला सांगायचं लागा जाणतेपणानं.
तुला येत नाही काय?
मग म्हणू का आंबाबाईचं गाणं?
मन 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 गाणं मन मन मन.
आई राजा सदानंदीचा ए मेरी जहीर जुबी तुम्हें मालूम नहीं
ए सुशा सुशा
और मैं जवान और मैं जवान. ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा, अहो ऐका सत्यनारायणाची कथा.
तुमच्यात कोण शहाणा आहे का नाही?
होत बाई, होत होत.
होता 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 शाळा होता पण येताना पुचकलं हो.
हा माघारी गेलं या, माघारी गेलं या.
भाई अहो का आम्हाला कोणाला गाणी येत नाही ते तुमच्या पार्टीत कोण गाणी म्हणतंय का?
हा आई आई
तुम्हाला देवधर्माची गाणी येत नाही की?
म्हण म्हण म्हण.
हा हा, देवाचं म्हणायचं.
हा देवाच गाणं म्हण.
बरं, पुढे म्हणलं की मागे राहू.
ए मागं धरणार की मागं धरायला चालू मी का रे
जरा इकडे उभा राहा. जरा भीती वाटते तुझी.
म्हणला की मागं धर सूर धर होय.
सूर. हा, दोन बाबलाची जोडी.
गुडगुडून गुडगुडून गुडून
मी काय म्हणत नाही आता. दोन बाबलाची जोडी तळीत
सबळ वाजू का?
हॅलो आई उद
बाजली, जावई बसला जेवायला सासू पाजली.
हे कसलं घ्या देवाचं गाणं आहे रे नालाय का? जावाय बसला जेवाय सासू पाजली. हा असली गाणी म्हणते ती काय नालाय का?
तुम्हाला काय कळत का नाही?
मूर्ख आहे का रे?
हा निर्लज्ज
अरे तुम्हाला ऐकू आलं नाही म्हणजे मी काय म्हणलो?
का? काय म्हणलाच? काय म्हणला?
दोन बोंबलाची जोडी तवेत भाजली,
दोन बोंबलाची जोडी तव्यात भाजली.
ए, ए, थांब.
जावई बसला.
काय झालं रे?
हॅलो हा बर बर कुठं? हा ए, काटे काढ काटे काढ चल.
थांब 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 थांब, तिकडे वर आहे त्या.
ए उठा उठा पोरं पोरं सगळे चला चला लवकर.
काय झाले? झालंय काय?
हा अरे आलो आलो ठेव आलो.
का याद आहे काय?
ए बंदूक घे.
बंबूक बंबूक काढा, बंबूक.
हा चल चला चला चला.
सुशा कुणाचा फोन होता रे?
हो कंपनीचा
बंदूक काढा, काठ्या काढा, तलवारी काढा आणि कंपनीत कामाला लावली का आईने?
रातचा फोन करते बॅलन्स संपलाय म्हणते.
लका बिलू की कसला नालाय का?
तरी मग ते रातचा फोन कुणाला वाजायला लागलाय?
बरं असू दे, म्हणून त्या देवाचं गाणं कसं झालं पाहिजे?
हो.